सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे मी ही ओढणी घेतलेली आहे, घागरा आहे त्याच्यावरची ही ओढणी आहे, परंतु आता सध्या घागरा मुली काही लेवत नाहीत म्हणून याचं काहीतरी करावं म्हटलं आणि ओढणी पण वा असं वापरण्यात येत नाही, तर काहीतरी क्रिएटिव्हिटी करावं म्हटलं याची. चला मग काय करणार आहे काय नाही ते हे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. अशी मोठी ओढणी आहे आणि दोन्ही साईडने असे काठ आहेत, लेस आहे तिला आणि अशी छान डिझाईन आहे मध्ये. तर या ओढणीचा आपण टॉप तयार करणार आहोत, कळ्यांचा टॉप. तर असं फोल्ड करायचं आपल्याला, डबल फोल्ड केलेला आहे मी आणि आता इथून आपण परत एकदा फोल्ड करणार आहोत. तर फोल्ड किती करायचे ते सांगते मी. अगोदर इथं मी अकरा इंचावरती एक पॉईंट देते, अकरा बारा तेरा असं आपण कितीही देऊ शकतो. तर पॉईंट दिला, वरच्याही साईडने देते मी पॉईंट आणि असं आपल्याला फोल्ड करायचं आहे. जिथं आपण पॉईंट दिलेला आहे ना त्याच्याबरोबर आपल्याला असं फोल्ड करायचं आहे, म्हणजे चार पदरी आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर इथं आपल्याला टॉपसाठी खालच्या भागासाठी कळ्या कट करायच्या आहेत. तर कळ्या कशा कट करायच्या त्या बघू आता. खालच्या साईडने पसर असतात आणि वरच्या कमरेच्या भागाकडून कमी असतात कळ्यांची रुंदी. तर सुरुवातीला उंची टाकायची आहे आपल्याला. तर उंची आपण आवड आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी. तर इथे मी खालची टॉपची उंची घेतलेली आहे सदोतीस इंच शिलाई मार्जिनसह घेतलेली आहे. आता हे जे आपण चार पदरी फोल्ड केलेलं आहे ना, व्यवस्थित फोल्ड करायचं आणि याचा आपल्याला आता दीड इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. दीड, दोन, अडीच अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो. तर इथं हे दीड घेतलंय ना ते डबल फोल्ड आहे, तर तीन इंच होतं खालच्या साईडचं आणि वरच्या साईडचं दीड दीड मिळून असं तीन इंच होतं. म्हणजे कळ्या ज्या आहेत त्या आपल्या दी तीन इंचचे तयार होतात आणि खाली पसर होतात अशा. खाली जी आपण घडी टाकलेली आहे अकरा इंचाची आणि त्याला आपण असं चार पदरी फोल्ड केलंय, तसंच आपल्याला असं सरळ खालीपर्यंत कट करत घ्यायचंय. या पद्धतीने पूर्ण कडेपर्यंत आपण कट करून घेऊ. काट लेस पण घ्यायची आहे आपल्याला, काट काय तुम्ही लेस म्हणतात ते पण. आणि आता ही एक आपली कळी तयार आहे. ही पहा अशा पद्धतीने आपली कळी तयार होते. तर ही उकलायची आणि आता दुसऱ्या साईडने टाकायची आहे. आता जी डिझाईन आहे कळ्यांची, म्हणजे काठ एका साईडने दोन्ही साईडने आहेत बरं का या ओढणीला काठ. तर आता एक कळी घेते, एक बाजूला ठेवते.
तर आता पलटून टाकायची आहे आपल्याला दुसऱ्या साईडने आणि खालचा जो काट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. दोन्ही साईडने काट राहिले की असं आपल्याला कट करता येतं. या साईडने काट, वरच्या साईडने काट, बरोबर काट एकमेकांना जोडून ठेवायचं आणि आता इथून आपण कट करून घेऊया. जसं आपली पहिली कळी आपण कट केलेली आहे ना त्यानुसारच आपल्याला कळी कट करून घ्यायचं आहे. आपल्या कमरेचा भाग किती आहे आणि कळ्या किती निघतात त्याच्यावर अवलंबून आहे. जर समजा तुमची कंबर बत्तीस चौतीस काय असेल ती असेल तर तीन तीन बघायचं किती होतं. तर इथं कळ्या मला आठ किंवा नऊ लागतील अशा पद्धतीने आपल्याला कळ्या लागतात. किंवा आपण अंगावरती असं कळ्या एकमेकांना जोडून पिना लावून बघू शकतो आपल्याला कमरेचा घेर किती आहे आणि आपल्याला कळ्या किती पाहिजेत ते अंगावरती पण आपण जोडून बघू शकतो. साधारणतः एक टॉप करायचं म्हटलं तर त्याला ह्या कळ्या अशा आठ नऊ दहा अशा लागतात. तर इथं मी पूर्ण कळ्या अशा कट करून घेते. दोन दोन कळ्या कट होत आहेत आपल्या इथं. बरोबर एकदा या साईडने ठेवायचं, एकदा दुसऱ्या साईडने ठेवायचं आणि असं कट करून घ्यायचं. तर अशाच मी नऊ कळ्या कट करून घेतलेल्या आहेत. म्हणजे इथं कंबर जी आहे ना ती सव्वीस इंचाची आहे आणि एक इंच वगैरे असं जे असतं ना ते शिलाई वगैरे याच्यासाठी घ्यायचं असतं आपल्याला. तर अशा नऊ कळ्या कट केलेल्या आहेत. आता वरच्या टॉपची आपण कटिंग करणार आहोत. तर इथं हा शिल्लक राहिलेला कपडा आहे नेटचा, त्याच्यामध्ये आपण वरचा टॉप कट करू. तर मी याचा जो काठ होता म्हणजे लेस होती ना ती कट करून टाकली. तर आता सुरुवातीला चार पदरी फोल्ड करायचे आपल्याला आणि याची उंची घ्यायची आहे वरच्या टॉपची. तर वरच्या टॉपची उंची आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. तर इथे मी घेणार आहे साडे चौदा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच बरोबर साडे पंधरा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि इथून एक रेष ओढून घेते आणि खालचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर इथं शोल्डर टाकायचं आहे. शोल्डर अंगावरती मोजायचं, जेवढं आलेलं आहे त्याचं आपल्याला अर्ध करायचं असतं. तर इथं शोल्डर टाकलेला आहे मी सव्वा सात आणि मुंढा टाकलेला आहे साडेसहा. गळा रुंदी घेतलेली आहे अडीच. शो मुंढा मार्किंग करून घेऊ. मुंढ्याचा इथे एक बॉक्स तयार करायचा आणि पाठीमागलच्या आणि समोरच्या मुंढ्याला इथंच गोलाकार द्यायचा आहे, कारण इथं आपले दोन्ही पाठीमागलचा आणि समोरचा भाग निघत आहेत. पाठीमागलचा दीड इंचावरती आणि समोरचा एक इंचावरती. आता गळा उंची घ्यायची तर गळा उंची शिलाई मार्जिनसह साडेचार इंच घेतली. गळा मार्किंग करून घेऊ. पाठीमागलचा गळा समोरचा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला किती लहान मोठा पाहिजे त्यानुसार. हा जो मार्किंग करते ना मी, हा पाठीमागलचा गळा आहे, समोरचा गळा घेऊ आता. शिलाई मार्जिनसह पाच इंच, अर्धा इंच फक्त एक्स्ट्रा घेतला, तो साडेचार घेतला आणि हा पाच इंच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि गळ्याला गोलाकार द्यायचा आहे एक इंचावरती. तर इथं आपले दोन्ही गळे तयार आहेत, पाठीमागलचा पण आणि समोरचा पण. तर आता इथं आपण हा भाग कट करून घेऊया, म्हणजे दोन्ही भाग कट करून घेऊ.
अगोदर पाठीमागलचा मुंढा कट करून घ्यायचा आहे आणि पाठीमागलचा गळा कट करून घ्यायचा. असं जर दोन्ही एकसाथ फोल्ड करून जर आपण कट केले तर अगोदर पाठीमागलचेच भाग कट करायचे, नंतर पाठीमागलचा भाग आतमधून काढायचा आणि मग समोरचे भाग कट करून घ्यायचे. तर इथं कंबर टाकायची आहे, जी काही तुमची कंबर आहे त्याचा चौथा भाग टाकायचा आणि शिलाई मार्जिन दीड इंच आणि लूजिंग अर्धा इंच असं मिळून मी दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर इथून असं क्रॉसमध्ये मी मार्किंग करून घेते. चेस्टचं पण इथं माप टाकलेलं आहे मी. तर इथं चेस्ट आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग नऊ प्लस त्यामध्ये लूजिंग आणि शिलाई मार्जिनसह मिळून असं दोन इंच घेतलेलं आहे. शिलाई मार्जिन दीड आणि लूजिंग घ्यायचं, लूजिंग घ्यावं लागतं ड्रेसमध्ये, ब्लाऊजसारखं फिट नसतं dress. लूजिंग घ्यायचं अर्धा इंच आणि मार्जिन दीड इंच. तर पाठीमागलचा भाग बाजूला काढला आणि समोरचा भाग बाजूला काढला. आता समोरचा मुंढा आणि गळा कट करून घेऊया. तर असं सेपरेट सेपरेट करून आपल्याला आता कट करून घ्यायचं असतं. समोरचा आकार पाठीमागलचा दोन्ही एकसाथ होते त्यावर कट करून घेतला आणि समोरचा कट करत असताना असं वेगळं वेगळं करून कट करून घ्यायचा. समोरचा एक गळा पा मुंढा कट करून घेतला तर इथं झाले आपला पाठीमागलचा आणि समोरचा भाग तयार आहे. तर आता आपली बाही राहिलेली आहे, तर बाही हापच करायची आहे कारण एवढाच कपडा शिल्लक आहे आता. तर हा जो काठ आहे ना, या काठाचीच बाही तयार करणार आहे. काठ जेवढा आहे त्याचीच उंची घ्यायची तुमच्या बाहीची किती आहे ती, आणि रुंदी घ्यायची साडेसहा प्लस शिलाई मार्जिन अडीच इंच. बॉक्स तयार करायचा. तर इथं साधारणतः उंची साडेतीन इंच तयार होणार आहे बाहीची. मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर कॅफाईट घ्यायची आहे, खुल्या साईडने कॅफाईट घ्यायची दोन इंच आणि पाठीमागलच्या मुंढाला आकार देऊन घ्यायचा आणि लगेच समोरच्याही मुंढाला आकार देऊन घ्यायचा असतो. तर तो आपण नंतर देऊया, अगोदर कट करून घेऊ. समोरच्या मुंढाला आकार देत असताना पाऊण इंचाचा गॅप पडला पाहिजे दोन्हीच्या आतमध्ये. तुम्हाला थ्री फोर्थ वगैरे बाही करायची असेल तर करू शकता, कारण मलाही थ्री फोर्थच करायची होती परंतु कपडा कमी पडला. ओढणी आहे, ओढणी किती असणार आहे तर ठीक आहे, केला इथं म्हणजे हाफबाहीच केली चालतं. आता समोरचा आकार कट करून घेऊ. इथून बरोबर दोन्ही भाग ठेवायचे आणि असं समोरचा भाग कट करून घ्यायचा पाऊण इंचाचा अंतरावरती असं. तर इथं बाह्या पण झालेल्या आहेत. आता अस्तर कटिंग करूया. जसं आपण कळ्या काढलेल्या आहेत मेन फॅब्रिकवरती, म्हणजे ओढणीचा जो कपडा होता त्याच्यावरती, तर तोच घ्यायचा आणि इथं तसंच ठेवायचं आणि कट करून घ्यायचं. कळ्या जशाच तशा कट करून घ्यायच्या आहेत. आता अस्तर मेन फॅब्रिकपेक्षा लहान पाहिजे, दीड दोन इंचने, तर इथं माझं होतंय. तर तर मी आता कट करून घेते. अस्तर बरोबर घ्यायचं नाही, कारण आपण जर टॉप घातला अंगामध्ये तर अस्तर मेन फॅब्रिकच्या खाली यायला नको, त्यामुळे अस्तरमध्ये आणि मेन फॅब्रिकमध्ये फरक पाहिजे. दोन इंच, तीन इंच, चार इंच असा फरक घेऊ शकतो, थोडा कमी जास्त काही फरक पडत नाही. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण कळ्या कट करून घेते. तर अस्तर जे होतं ना ते दोन मीटर आणलं होतं, परंतु मला ते कळ्यांसाठी पुरलं, परंतु समोरचा जो हा भाग आहे त्याच्यासाठी नाही पुरलं. त्यानंतर मी माझ्यापासलं दुसरं अस्तर घेतलं, जे की ऐंशी सेंटीमीटर होतं ते. त्याच्यामध्येच आता मी इथं पाठीमागलचा आणि समोरचा भाग तयार करत आहे. तर असं कट करून घ्यायचं आहे. आता इथून समोरचा गळा, पाठीमागलचा गळा कट करून घ्यायचा. तर इथं आपली कटिंग तयार आहे. तर आता आपण शिवायला घेऊया. तर शिवायला पण खूप सोपा आहे आणि कळ्यांचा dress खूप छान दिसतो आणि घेरदार होतो मस्त. तुम्ही पण बघा नक्की ट्राय करून. साडी वगैरे जर असेल तुमच्याकडे तर करू शकता. जर कळ्या तुम्हाला कमी करायच्या असतील दोन इंचाच्या वगैरे तर करू शकता कळ्या. आता मी तीन इंचाच्या घेतल्यात ना कळ्यावरच्या साईडने, तसं तुम्ही दोन इंचाच्या वगैरे दीड इंचाच्या घेऊ शकता. जेवढ्या कळ्या आपण कमी घेऊ ना म्हणजे रुंदीला, तेवढ्या आपल्या टॉपला घेर खूप मस्त येतो. चला मग शिवायला घेऊया. अगोदर कळ्या जोडून घेऊया. तर सरळ बाजू सरळ बाजू बाजूकडूनच ठेवायची आहे. इथं मेन फॅब्रिकची नेटची ओढणी आहे आणि त्याच्यावरती अशी डिझाईन आहे. तर दोन्ही आपण असंच ठेवूया एकमेकांवरती. सरळ बाजू आतल्या साईडने आहे आणि वरच्या साईडने उलटी बाजू, आणि इथून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. आता या सर्व कळ्या आपण जोडून घेणार आहोत. अस्तरचाही अस्तरच्या पण कळ्या जोडून घ्यायच्या आहेत. कळ्या कट करते वेळेस तुम्हाला थोडंसं गणित करावं लागेल, कारण कंबर जेवढी आहे ना आपली त्यानुसारच आपल्या कळ्या कट कराव्या लागतील. आता समजा उदाहरणार्थ तुमची कंबर बत्तीसची आहे आणि कळ्या जर तुम्ही तीन इंचच्या कट करत असाल तर तुम्हाला इथं कळ्या अकरा किंवा बारा कट कराव्या लागतील. शक्यतो अकराच बस होतात. कंबर जेवढी आहे त्याच्यानुसार तुम्हाला थोडंसं इथं गणित करायचं आहे. तीन गुणिले अकरा वगैरे असं करून बघायचे, म्हणजे कंबर आपल्याला खाली निघते. तीन गुणिले दहा, तीन गुणिले नऊ, म्हणजे कमरेचं आपल्याला इथं माप कळतं. म्हणजे नेमक्या कळ्या किती कट करायच्या आहेत ते समजतं. साडी वगैरे असेल तर साडीचा सुद्धा तुम्ही असं छानपैकी top करू शकता. तर लवकरच तो पण व्हिडिओ तुम्हाला मिळेलच. तर अशाच पद्धतीने सर्व कळ्या जोडून घ्यायच्या आहेत एकमेकांना. तर इथं पूर्ण कळ्या जोडलेल्या आहेत मी, इथे पाहू शकता. छान अशा कळ्या जोडून घ्यायच्या आहेत. सरळ सरळ अशा शिलाया द्यायच्या असतात आपल्याला. आणि खालच्या साईडने जो काठ होता म्हणजे लेस होती ना ती अशी बरोबर येते. आता शेवटी इथं आपण पूर्ण असं राऊंडमध्ये जोडून घेऊ. इथं हे पहा, पूर्ण कळ्या जोडून झाल्यानंतर इथं कडेने पण आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर शिलाई देऊन घेतली. तर थोडंसं मी चेक करते कंबर वगैरे बरोबर येते का. तर हे पहा, अशा कळ्या येत आहेत आणि कमरेला बरोबर होते. तर थोडंसं मार्जिन वगैरे तर तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता. आता ही ओढणी होती, ओढणीमध्ये एवढाच कपडा होता माझ्याकडे, त्यामुळे मी काटोकाट घेतलेला आहे.
कमरेमध्ये तुम्ही लूज वगैरे करू शकता, एखादी कळी जरी एक्स्ट्रा घेतली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथं अस्तरचा भाग खाली ठेवला, त्याच्यावरती नेटचं फॅब्रिक ठेवलं, मेन फॅब्रिक. नेटच्या फॅब्रिकची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू. गळा आपल्याला पलटी करायचा आहे. गळ्याला शिलाई देऊन घ्यायची आणि गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट द्यायचे. पलटी करायचं गळा किंवा कॅनव्हास वगैरे लावू शकता तुम्ही इथं. आणि वरच्या साईडने आता आपण एक शिलाई देऊन घेऊया, कट द्यायची आणि शिलाई द्यायची. गळ्याला शिलाई देऊन झाले की अस्तरच्या साईडने करायचं आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करायचा. तिथं थोडासा कपडा कमी पडला होता तर तुम्ही जॉईंट दिला. आता डास द्यायचे आहेत, डाचाची रुंदी घ्यायचं आहे पाव इंच आणि उंची घ्यायची चार साडेचार काय घ्यायची असेल ती. डास दिल्यामुळे आपला टॉप एकदम छान बसतो. आता असाच दुसराही भाग शिवून घेऊया. तर इथं थोडंसं मी डिझाईन करणार आहे समोरच्या साईडने. इथं ही ओढणीचीच लेस आहे, त्याची आपण काहीतरी डिझाईन करूया. अगोदर शिवून घेऊया, मी चेक केलं अगोदर कशी डिझाईन करायची आहे ते सुचवलं आणि मग इथं आता आपण शिलाई देऊन घेऊया. अस्तरचा भाग खाली आहे आणि मेन फॅब्रिकच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू आणि शिलाई देऊन घ्यायची इथं पाव इंचावरती गळ्याला. गळ्याची फिनिशिंग छान आली पाहिजे, सावकाश शिलाई देऊन घ्यायची आणि कट द्यायची आता थोड्या थोड्या अंतरावरती छोटे छोटे कट द्यायचे. कट दिल्यामुळे काय होतं, गळ्याची फिनिशिंग छान होते, पलटी केल्यानंतर येते. तर आता वरून एक शिलाई देऊन घेऊया आणि थोडासा कमरेच्या साईडने कपडा कमी पडतोय तर मी तिथे जोड देऊन घेते. तर हा कळ्यांचा टॉप मी माझ्या मुलीसाठी शिवत आहे, तिचीच ओढणी होती, असे घरामध्ये इकडे तिकडे लोळत होती, त्यामुळे मी काहीतरी म्हटलं हिनं चार दिवस हा dress शिवल्यानंतर dress तर लेवल, म्हणून मी ही आयडिया केली आणि ओढणीचा dress शिवून टाकला. तसंही ती घागरा लेवत नाहीये आणि कुठं लेवण्यात येतात तेवढे घागरे, एकदा लेवलं की नंतर त्या लेवत पण नाही आहेत. आता हे डिझाईन तयार करायची आहे तर इथं सेंटर काढलं आणि असं क्रॉसमध्ये ठेवायचं आहे. आता इथून फोल्ड करून मी शिलाई देऊन घेते. तर इथे थोडासा आपण समोरच्या साईडने लुक करूया काहीतरी डिझाईन छानपैकी. जर तुमच्याकडे अशी लेस नसेल तर तुम्ही आपली साधी ब्लाऊजला वगैरे लावतात ना लेस, तशी लावून घेऊ शकता किंवा प्लेन जरी ठेवलं तरी चालतं. तर आता दुसरी एक लेस आहे ती घेते आणि पूर्ण अशी लावून घेते कडेपर्यंत खाली, किंवा असंच गळ्याला वरी लावली तरी चालतं, जसं या साईडने दुसऱ्या साईडने लावली तसं, किंवा असं खालीपर्यंत पण घेतले तरी चालतं.
आपल्या आवडीनुसार आहे, आपल्याला कशी लावायची आहे ते आपण लावू शकतो. मी मुलीला विचारूनच लावत आहे, म्हणजे तिनं जशी लाव म्हटली, छान दिसते म्हटली तसंच लावत आहे. आणि कसं आहे, आपल्या मनावर करण्यापेक्षा थोडंसं त्यांच्या मनावरती पण आपण dress शिवला ना, त्यांनाही लेवायला छान वाटतं. आवडीनं लेवून दुसऱ्या दिवशी शाळेत गेली तिनं, मस्त झाला होता आणि छान पण दिसत होता. तुम्हाला पुढे दिसेलच कसा dress दिसत होता तो. तर दुसरी एक लेस होती अशी फुलं फुलं आहेत ती, ती पण लावून घेते मी. आता इथं लावली मी, तर पुन्हा आणखी परत मला लावायला लावली होती तिने. तर आता जी लेस लावलेली आहे ती मी अर्धातून लावली होती, पुन्हा आणखी परत खालीपर्यंत लावली नंतर. तर सुरुवातीला अर्धीच लावली होती, मग असं छान वाटत नव्हतं म्हणून परत आणखी खालून लावली. जशी अगोदरची लेस लावलेली आहे पूर्ण कडेपर्यंत तशीच लेस नंतर लावून घेतली. तर दुसऱ्याही साईडने ही लेस लावून घेते मी ही फुलाची. हे पहा इथं दिसते ना, खाली पण लावून घेतली पूर्ण. तर आता शोल्डर जोडूया, अर्धा इंचावरती किंवा पाव इंचावरती शोल्डरला शिलाई द्यायचं आहे. लॉक करायचं सुरुवातीला आणि शेवटी दो दुसऱ्याही साईडचा पण शोल्डर जोडूया. शोल्डर जोडलं की थोडासा शोल्डर कमी जास्त येतं, ते आपल्याला बरोबर लेवल करायचं असतं, कट करून घ्यायचं थोडंसं. आता आपल्याला बाही जोडायची आहे. बाहीला काय मी अस्तर वगैरे लावलं नाही, कारण ऑलरेडी खूप जाड बाही आहे त्याची, नक्कीच म्हणजे लेस जी आहे ना, लेस खूप जाड आहे त्याची, त्यामुळे अस्तरची वगैरे गरज नाही वाटली मला. तर बरोबर ठेवून असं लावून घेते बाही, समोरचा भाग समोरच्या साईडने, पाठीमागलचा पाठीमागलच्या साईडने. आणि समोरच्या साईडने सुद्धा मी डाच देऊन घेतलेले आहेत. डाच द्यायचे, पाठीमागून पण द्यायचे आणि समोरून पण द्यायचे, त्यामुळे आपला Top जो आहे ना वेग व्यवस्थित बसतो. तर अशी बाही लावली, दुसऱ्याही साईडने बाही लावते. या ठिकाणी आपला वरचा भाग झालेला आहे. तर आता खालचा जो घेर होता ना कळांचा, तर अस्तरला पण मी तशी शिलाई देऊन घेतली. आणि अस्तर आणि आता मेन फॅब्रिक आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं मुलीला मदत करायला लागली, कारण निष्ठत होतं खाली, खूप जाड झालं ना खाली, त्याला लेस आहे जा जाडमध्ये, त्यामुळे तो निष्ठत होता, म्हणून तिला थोडंसं पकडायला लावलं आणि अशी बरोबर जोडून घ्यायचं आहे. कमरेचा भाग आहे तो अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे झालं तयार. तर आता फिटिंग करायची आहे. तर अगोदर कंबर चेक करायची, जो खालचा भाग आहे तो बरोबर ठेवायचा असा कमरेपाशी, आणि दोन्ही साईडने असं मार्क करून घ्यायचं आणि तिथूनच आपल्याला फिटिंग करायची आहे. म्हणजे आपल्याला इथं कमरेपाशी लूज फिट व्हायची किंवा वरचा भाग जास्त खालचा कमी असं काही होणार नाही, व्यवस्थित येतं.
आता इथे फिटिंग जी आहे ना करत असताना मी बाहेरच्या साईडने दीड इंच मार्जिन ठेवूनच फिटिंग करत आहे, कारण आपण मार्जिनच दीड इंच घेतलेलं आहे त्यानुसार. तर dress थोडेफार लूज जरी झाले तरी काही प्रॉब्लेम येत नाही. दोन्ही साईडने मी अशा शिलाई देऊन घेते, बाहेरच्या साईडने दीड दीड इंच मार्जिन सोडून, आणि दंडघेर जेवढा आहे तेवढा घ्यायचा आहे आपला, अंगावरती मोजून घेऊ शकता. तर दुसऱ्या बाकीच्याही शिलाया देऊन घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्रा बाहीचा जो कपडा होता तो कट करून घेतला, तर पलटी करून घ्यायचा आहे. तर हा पहा समोरचा भाग कसा मस्त दिसतोय लेस लावल्यामुळे. आता जोडून घ्यायचा आपल्याला हे दोन्ही भाग. खालचा जो कळ्यांचा भाग आहे तो आतल्या साईडने सरळ आहे आणि वरच्या साईडने उलटा, आणि समोरचा भाग जो आहे तो वरच्या साईडने सरळ आणि आतल्या साईडने उलटा असं ठेवायचं आहे आणि वरचा भाग आतमध्ये घालायचा आहे खालच्या भागाच्या. आणि आता कमरेला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे, बरोबर असं पकडायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं, अर्ध्या इंचाने शिलाई देऊन घ्यायचंय, सावकाश शिलाई देऊन घ्यायचं. इथं चुन्या वगैरे पडल्या नाही पाहिजेत, नाहीतर मग वरून तशाच चुन्या दिसतात, फिनिशिंग बिघडते. सावकाश शिलाई देऊन घ्या. दोन्ही भाग जोडत असताना एकसारखे ठेवायचे आहेत एकमेकांवरती बरोबर, आणि शिलाई देऊन घ्यायचे आपल्याला अर्धा इंचावरती, कमी जास्त वगैरे होऊ द्यायचं नाही. आपण कंबर मोजून घेतलेली आहे त्यामुळे रुंदीमध्ये काही होणार नाही जास्त वगैरे. जर कुठं वाटलंच तर तुम्हाला कमी जास्त तर एखादी वरच्या भागाला फिटिंग करा किंवा खालच्या भागाला थोडंसं लूज फिट करू शकतो आपण. इथं बरोबर मोजून घेतलं आहे त्यामुळे कमी वगैरे पडणार नाही किंवा जास्त होणार नाही, बरोबरच होतात हे दोन्ही भाग. तर इथं थोडंसं मुलीला मदत करण्यासाठी घेतलेलं आहे. या ठिकाणी आपला फायनली dress तयार आहे, कळ्यांचा dress पाहू शकता. इथं ट्राय करून पण दाखवलेला आहे, अगदी मस्त पाहू शकता, कळ्या वगैरे मस्त दिसत आहेत, एकदम छान असा तयार झालेला आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.